ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्रजीत. गीतेच्या या 122व्या भागामध्ये मनपूर्वक स्वागत आहे. अथ तृतीयो अध्यायः पूर्वपीठिका. तिसऱ्या अध्यायाची पूर्वपीठिका आज त्याचं निरूपण आपण करणार आहोत. श्रीमद भगवद्गीतेचा उपदेश मनुष्य मात्राच्या अनुभवावर आधारित आहे. हे अनुभवजन्य आहे. गीतेचा दिव्य उपदेश दुसऱ्या अध्यायामध्ये 11व्या श्लोकापासून आरंभ करताना सर्वात प्रथम भगवंतांनी हे स्पष्ट केले आहे की शरीरी आणि शरीर एकमेकाहून भिन्न आहेत. इथे आत्म्याचा उल्लेख आलेला नाही. पहा, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आत्म्याला इथे शरीरी, देही अशा विशेषणांनी संबोधलेलं आहे. शरीर अनित्य, असत, एकदेशीय आणि नाशिवंत आहे, तर शरीरी नित्य, सत, सर्वव्यापी आणि अविनाशी आहे. म्हणून नाशिवंत वस्तूचा नाश होत असताना पाहून दुःखी न होणे आणि अविनाशी वस्तूच्या अविनाशितेकडे पाहून ती तशीच कायम राहण्याची इच्छा न करणे याला विवेक म्हणतात. कर्मयोग, ज्ञानयोग, भक्तियोग तिन्ही योग मार्गात विवेकाची फार मोठी आवश्यकता आहे. मी शरीराहून संपूर्णपणे वेगळा आहे असा विवेक झाल्यास मुक्तीची अभिलाषा जागृत होते. मुक्तीची गोष्ट तर सोडूनच द्या, स्वर्गादींचे कामनासुद्धा आपल्याला शरीरापासून वेगळे जाणल्यानेच होते. म्हणून भगवंतांनी आपला उपदेश आरंभ करते वेळीच सर्वात प्रथम विवेकाचे, सत्सद विवेकबुद्धीचे वर्णन केले आहे. गीतेचे उपर्युक्त विवेक प्रकरण दुसऱ्या अध्यायाच्या 11व्या श्लोकापासून आरंभ होऊन, म्हणजे सर्वसाधारणपणे आपण त्याला सांख्ययोग म्हटलेला आहे ह्या विवेक प्रकरणाला. आणि हा भौतिक म्हणजे ज्याला आपण फिजिक्स म्हणतो, मटेरियल नव्हे. भौतिक हा शब्द दोन अर्थाने वापरला जातो. इंग्रजीमध्ये त्याला दोन वेगळे वेगळे शब्द आहेत. इथे संसार म्हणतो आपण, तर त्याला मटेरियल वर्ल्ड असं म्हटलेलं आहे. आणि फिजिक्स ज्याला म्हणतात किंवा क्वांटम फिजिक्स आपण ज्याला म्हणू आजच्या काळामध्ये, तर ते भौतिकशास्त्र जे आहे, तर तो भौतिकशास्त्राच्या जवळ जाणारा आणि वैज्ञानिक असा हा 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 योग आहे. हा बऱ्यापैकी इथे आपल्या लक्षात आला असेल की हा ईश्वराच्या अस्तित्वापर्यंत नेणारा हा विषय नाही. कदाचित सांख्ययोग हा जर सखोल विचार केला तर लक्षात येईल की तो नास्तिकांचाच योग आहे. आता तुम्ही म्हणाल भगवद्गीतेत नास्तिकतेला स्थान कसं काय?
तर सत्य हाच ईश्वर आहे इथे, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. म्हणून सांख्ययोग हा आधी सांगितला आहे सगळ्यात गीतेमध्ये. म्हणून उपयुक्त विवेकाला महत्त्व देऊन, आता विवेक जिथे आहे, देव दिसत नाही, ईश्वर दिसत नाही, तोपर्यंत विश्वास ठेवू नका. हा नास्तिकांचा योग आहे. जो नास्तिक आहे त्याच्यासारखा आस्तिक कोणीही नसतो, कारण तो सत्यावरती, अनुभूतीवरती विश्वास ठेवतो. आणि अनुभूती जर नसेल तर तो ईश्वराला सुद्धा ईश्वर मानायला नकार देतो, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून अनुभूतीचं शास्त्र हे सर्व शास्त्रांमध्ये प्रथम स्थानी, अग्रस्थानी साक्षात ईश्वरानेच ठेवलेलं आहे, भगवंतानीच ठेवलेलं आहे. ते म्हणतात गुरुसुद्धा पारखून घ्या, ईश्वरसुद्धा पारखून घ्या. पारखून तो जर पास नाही झाला, नाकारा त्याला. परंतु अनेक साधू संतांनी आपल्या अनुभूतीने त्या ईश्वराच्यापर्यंत पोहोचण्याच्या वाटा आपल्याला दाखवून ठेवलेल्या आहेत, लक्षात घ्या. एखादी गोष्ट आपल्याला अनुभूतीला येत नाही, एखादी गोष्ट आपल्याला लक्षात घ्या जाणवत नाही, तर कदाचित आपल्या अनुभूतीचं अवकाश कोतं लहान असण्याची शक्यता आहे, आपल्या जाणीवांच्या पातळ्या अक्षम असण्याची शक्यता आहे, हे पण समजून घेतलं पाहिजे. म्हणून काही ठिकाणी असं म्हटलेलं आहे की श्रद्धावान लभते ज्ञानम. जो श्रद्धावान आहे त्याला ज्ञानाचा लाभ होतो. अर्थात जी श्रद्धा, जो विश्वास ज्ञानापर्यंत घेऊन जात नाही, त्या भगवंताच्या अनुभूतीपर्यंत घेऊन जात नाही, ती सगळीच अंधश्रद्धा आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे श्रद्धा ही डोळसच असते हे लक्षात घेतलं पाहिजे. ती ज्ञानापर्यंत घेऊन जाते, तशी ती असावी. या प्रकरणात भगवंतांनी बुद्धी शब्दाचा प्रयोग केलेला नाही. वास्तविक नित्य अनित्य, सत आणि असत, अविनाशी आणि विनाशी, शरीरी आणि शरीराला वेगवेगळे समजण्यासाठीच विवेकाचीच आवश्यकता आहे, बुद्धीची नव्हे. अर्थात बुद्धीचा एक कप्पा आहे, बुद्धीच्या अनेक कप्पे आहेत, लक्षात घ्या. मुख्य प्रकार मनाच्या प्रकारात बुद्धीचा प्रकार येतो. मनाचे चार कप्पे आहेत, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. आता यामध्ये बुद्धीचे प्रकार आहेत, चित्ताचे वेगळे वेगळे प्रकार आहेत. तसा बुद्धीचा प्रकार आहे तो सत्सत विवेक, सत आणि असत यांचा विवेक करणारी बुद्धी, त्याला इथे विवेक म्हटलेला आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे बुद्धी ही विवेकापासून वेगळी आहे हे इथे या ठिकाणी बुद्धीचा म्हणजे बुद्धीने जाणीव करून घेणं, आणि विवेक आणि बुद्धीतल्या त्या एका अंगाने जाणं, सत काय आहे हे समजून असतचा त्याग करत जाणं. न येती न येती म्हणजे नेती नेती तत्वज्ञान ज्याला म्हणतात त्याचं अनुसरण करत जाणं, हा जो विषय आहे यातला, त्या अर्थाने इथे विवेकाचं इथे प्राधान्य सांगितलेलं आहे. पहा, जसे प्रकृती आणि पुरुष अनादी आहेत, पुढे 13व्या अध्यायामध्ये हे शिकणार आहोत आपण. प्रकृती काय आहे आणि पुरुष काय आहे, तसेच त्यांचा वेगवेगळेपणा प्रगट करणारा विवेकसुद्धा अनादी आहे. म्हणजे ही प्रकृती, हा पुरुष असं त्याचं विवेक करणारा, पुरुषाला इथे सतला पुरुष म्हटलेलं आहे, सत आणि असतचंच वर्णन आहे. प्रकृतीला असत म्हटलेलं आहे, परंतु ती पुरुषातूनच निर्माण होते हे म्हटलेलं आहे. अर्थात ही लिंगवाचक शब्द नव्हेत, हे समजून घेतलं पाहिजे. आता तुम्ही निसर्ग म्हटलात तर प्रकृतीलाच तुम्ही पुरुषवाचक शब्द म्हणता. निसर्ग हा पुरुषवाचक शब्द आहे, पण प्रकृती म्हटलं तर त्याचा अर्थ स्त्रीवाचक शब्द नव्हे, आहे ती वस्तू तीच आहे, हे समजून घेतलं पाहिजे. हाच विवेक बुद्धीत प्रगट होत असतो. हा भगवंतांनी प्रदान केलेला विवेक सर्व प्राणीमात्रांना नित्य प्राप्त आहे. पशुपक्षी खाद्य अखाद्य पदार्थांच्या भिन्नतेला जाणतात. तुम्ही बघा, एखाद्या म्हशीसमोर तिला 2 दिवस जरी उपाशी असली ती आणि तुम्ही बर्गर पिझ्झा नेऊन ठेवलं, ती खात नाही ती. म्हणजे जनावराला समजत असतं की काय खायचं आणि काय ह्याच्यात फूड व्हॅल्यू नाही आहे, हे म्हशीला कळतं, माणसाला नाही कळत. वृक्षवेलींच्या ठिकाणी सुद्धा शीत उष्ण अनुकूलता प्रतिकूलता इत्यादींच्या भिन्नतेचे ज्ञान असते. मनुष्य प्राणी बुद्धिप्रधान असल्यामुळे त्याच्या ठिकाणी हा विवेक विशेष रूपाने असतो. पशुपक्ष्यांच्या ठिकाणी तर केवळ उदरनिर्वाहासाठीच उपयोगात येणाऱ्या जड पदार्थांच्या विषयी विवेक असतो, परंतु मनुष्य आपल्या विवेकाने जन्ममरणाच्या बंधनातून कायमचे मुक्त होऊन शाश्वत शांती प्राप्त करू शकतो. हीच मनुष्याच्या विवेकाची विशेषता आहे. आता शांती प्राप्त करायचं नाही, शांतीला प्राप्त व्हायचं आहे. भगवद्गीतेची ही भाषा आहे. शांती प्राप्त होणे याचा अर्थ ती तुमच्याकडे नव्हती. सो खूप सोपं उदाहरण आहे. पावसाळ्याचे दिवस असताना आकाशामध्ये सूर्य दिसत नाही, ढग आडवे असतात, म्हणजे सूर्य नाही आहे. तसं शांती नाही आहे असं समजणं. ढग गेल्यानंतर आपण सूर्याला प्राप्त होतो. ही अख्खी पृथ्वीच आपली जी आई आहे ती सूर्याला प्राप्त होते. सूर्य तिला प्राप्त होत नाही, ती सूर्याला प्राप्त होते, हे लक्षात घेतलं पाहिजे. तसंच आपण शांतीला प्राप्त होतो. ही गोष्ट सहज समजण्यासारखी आहे.
विवेक जागृत झाल्यास अर्थात शरीर आणि शरीरीच्या भिन्नतेचा अनुभव झाल्यास आणि आल्यास आपले म्हणविले जाणाऱ्या शरीर, इंद्रिये, मन, बुद्धी यांच्यासह संसाराचा सर्वथैव संबंध विच्छेद होतो, जो मुळातच असतो, विच्छेदच असतो, लक्षात घ्या मुळातच. आणि बुद्धी शुद्ध आणि सम होते, अर्थात बुद्धीच्या ठिकाणी असलेला विषमभाव नष्ट होतो. आता इथे बुद्धी म्हणजे बुद्धीचा खरं सांगायचं तर बुद्धीचा म्हणजे विवेकाचा विचार केलेला आहे. साक्षात भगवंतानी बुद्धी हा शब्द वापरलेला आहे मागच्या अध्यायामध्ये, सांख्ययोगामध्ये ते म्हणतात व्यावसायात्मिका बुद्धी, स्वधर्म जाणणारी बुद्धी. आणि स्वधर्माचं पालन करत असताना शीत उष्ण, जय पराजय, यश अपयश, लाभ अलाभ, सुख दुःख या सगळ्याला समान करून ते समत्व ज्या बुद्धीमध्ये स्थिर झालेले आहे अशी बुद्धी ती व्यावसायात्मिका बुद्धी म्हणजे विवेक आहे असं म्हटलेलं आहे, लक्षात घ्या. आणि ती व्यावसायात्मिका बुद्धी असणं म्हणजेच सांख्ययोगाचं मुख्य जे उद्दिष्ट आहे ते आहे की तशा प्रकारची बुद्धी होणं. तुम्ही बघा, खूप प्राचीन काळापासून आपल्याला आपण ज्या लोकांना जाणतो आत्तापर्यंत ते जे आपल्याकडे जी चरित्र पोचलेली आहेत त्यांनी आयुष्यभर एकच उद्योग केला, त्यांचं ते जे काही कर्तव्य स्वधर्म आहे त्याचं पालन केलं. कुणी तलवारबाज होता तर त्यांनी ते केलं, कुणी राजकारणी होता तर त्यांनी ते केलं, कुणी अर्थशास्त्रज्ञ होता तर त्यांनी ते केलं. लक्षात घेण्यासारख्या गोष्टी आहेत या सगळ्या. कोणी कुंभार होता, कोणी शिल्पकार होता, हजारो वर्ष त्यांची शिल्प आपण पाहतो आहे. कुणी आगमशास्त्र जाणणारा मंदिर तज्ज्ञ होता, त्यांनी ते काम केलेलं, आयुष्यभर दुसरी कुठली गोष्टच केली नाही. म्हणूनच ज्ञान एका समाजातून, एका ज्ञातीतून, एका जातीतून दुसऱ्या जातीमध्ये जात राहिलं. जाती व्यवस्था ही कधीच वाईट नव्हती, त्यातला भेद मात्र वाईट आहे, विषासारखा आहे. माझ्या हाताचीच एक बोट दुसऱ्या बोटासारखं नाही, ही सगळी बोटं समान आहेत. जेव्हा त्यांची मूठ होते तेव्हा शक्ती होते, त्यावेळेला प्रत्येक बोटाचं महत्त्व आहे. एक जरी ह्यातलं बोट नसेल तर मूठ होणार नाही, शक्ती येणार नाही मुठीमध्ये. समाजाचं असंच आहे पहा, संपूर्ण समाज हा विषमतेवर आधारित आहे. एक वस्तू, एक व्यक्ती, एक व्यवसाय दुसऱ्या व्यवसायासारखा नाही, पण तो एकमेकाला पूरक आहे, कॉम्प्लिमेंट करतो तो. आपल्याला हे समजेल ज्या दिवशी, तर ही जी भगवद्गीतेत शांतता आहे दिलेली ती आपल्या हृदयात पण निर्माण होईल आणि सगळ्याच्या सगळ्या समाजात पण निर्माण होईल की विषमताच हे नैसर्गिक गोष्ट आहे.
आणि विषम असल्यामुळेच त्याची मूठ होऊ शकते, ते एकमेकाला पूरक होऊ शकतात. तर अंगठ्यांनी करंगळीशी भांडण काढायचं, मी जाड आहे आणि तू बारीक आहेस म्हणून, हे काय? लाज वाटली पाहिजे शिकल्या सवरलेल्या लोकांना, लाज वाटली पाहिजे स्वतःला सुसंस्कृत म्हणणाऱ्या लोकांना. हा भेदभाव सोडून दिला पाहिजे आणि या वेगवेगळ्या भिन्न भिन्न विषम गुण असलेल्या, विषम आकार असलेल्या आपल्याच हाताच्या पाच बोटांची मूठ कशी होईल हे पाहिलं पाहिजे. कर्मयोगात बुद्धीच्या एक निश्चयाला प्राधान्य आहे. व्यावसायात्मिका बुद्धिर एक हा, व्यावसायात्मिक असलेली बुद्धी एकच असते. कोणत्याही पद्धतीने समाजाच्या जो काही समस्या आहेत समाजाच्या, ज्या आपल्यासमोर व्यक्तिगतसुद्धा बरेचसे लोक समस्या घेऊन येतात, काहीही करून ती सोडवणे हा माझा धर्म. एकच बुद्धी आहे, एकच व्यवसाय आहे, लोकांना समस्यातून मुक्त करणे. मनुष्य आता पहा, सांख्ययोगामध्ये विवेकाची, भक्तियोगामध्ये श्रद्धा आणि विश्वासाची, तसेच कर्मयोगामध्ये निश्चयात्मिका बुद्धीची प्रधानता असते. कर्मयोगामध्ये विवेक आणि श्रद्धा किंवा विश्वास नसतो असे नाही, परंतु प्राधान्याने एक निश्चयात्मक बुद्धी असते. ही मघाशी सांगितली तशी एकच गोष्ट. मी नेहमी ज्ञानाची व्याख्या सांगतो सगळ्यांना. एक चौरस घेतला आणि त्या चौरसाच्या बाहेर, चौरस 1 इंच बाय 1 इंच, फार मोठा नाही, त्या 1 इंचाच्या चौरसाच्या बाहेरचं मला काहीही माहीत नाही, तर मला ज्ञानी म्हणता येईल का? तर बरेच जणांचं उत्तर असतं की नाही म्हणता येणार, कारण त्या चौरस इंचाच्या बाहेरचं तुम्हाला काहीच माहिती नाही. मग मी प्रश्न <laughs> बदलून विचारतो, या चौरस इंचाबद्दल मला जे माहिती आहे ते जगात कोणालाही माहिती नाही, मग मला ज्ञानी म्हणता येईल का? चटकन होय म्हणतात. त्या चौरस इंचाबद्दल तुम्हाला सगळं माहिती करून घेणं शक्य आहे. लक्षात घ्या, जगात ज्ञान इतकं आखाद आहे, पण तुम्ही त्या अगाध ज्ञानाच्या मागे जाऊ नका. तुमच्याशी संबंधित असलेलं सगळं ज्ञान तुम्हाला प्राप्त करणं शक्य आहे की नाही? आहे. किमान त्या दिवशी जगात जे उपलब्ध आहे तितकं तरी त्या संदर्भातलं. पण आपल्या बुद्धी अनेक भागात फिरत असते सगळी, हेही पाहिजे तेही पाहिजे. अनुषंगाने आलं ठीक आहे, अनुषंगाने आलं ठीक आहे. इथे समाजाचं काम करत असताना, समस्यांची उकल करत असताना त्या अनुषंगाने जे जे काही ज्ञान प्राप्त करणं गरजेचं आहे ते मी प्राप्त केलंच पाहिजे. मग ती अनेक शाखा असलेली बुद्धी नव्हे, एकाच बुद्धीला फुटलेल्या अनेक शाखा आहेत त्या.
त्या शाखा नव्हेत, मुळात त्या एकाच झाडाची तेच गुण आहेत सगळे, हे समजून घेतलं पाहिजे. म्हणून इथे म्हणतात की व्यावसायात्मिका बुद्धिर एकः, ती एकच आहे बुद्धी. अध्याय 2 श्लोक 41वा. मनुष्य जेव्हा आपले कल्याण अथवा परमात्म प्राप्तीविषयी एक निश्चय करतो तेव्हा त्याला अनुकूलता आणि प्रतिकूलता बाधा आणीत नाहीत. आणि अशा प्रकारे बघा, मी काही म्हटलं ते इथे स्वामीजी काय म्हणतात, मनुष्य जेव्हा आपले कल्याण अथवा परमात्मा प्राप्तीविषयी एक निश्चय करतो. आता आपलं कल्याण कशात आहे? स्वधर्माचं पालन करण्यात. बऱ्याच जणांना वाटेल की मला अमुक तमुक गाडी मिळाली, तमुक पद्धतीचा मोबाईल मिळाला, अमुक पद्धतीचं झोपायला व्यवस्थित हे मिळाले, मला घर माझं असं असलं पाहिजे, तिथे अमुक पाहिजे, तमुक पाहिजे, अमुक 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 गोष्टी सगळ्या पाहिजे, सगळ्या सुखसुविधा पाहिजेत, माझा जोडीदार असा असला पाहिजे किंवा अशी असली पाहिजे. हे नव्हे बरं का, ह्या प्रेयस गोष्टी आहेत आपल्याला प्रिय असलेल्या, ज्याला श्रेयस म्हणतात, जे आपल्या कल्याणाचं आहे. मग कडू असलं तरी ते आपल्याला बरं करणार आहे, तर ते औषध कल्याणकारी आहे. या अर्थाने इथे कल्याण शब्द वापरलेला आहे, कृपया गैरसमज करून घेऊ नयेत. मनुष्य जेव्हा आपले कल्याण लगेच नवस बोलायला लागतात, <laughs> दररोज नवीन देव शोधून काढतात, देवाला जन्माला घालणारे आपण, त्याला शेंदूर फासून. मनुष्य जेव्हा आपले कल्याण अथवा परमात्मा प्राप्तीविषयी एक निश्चय करतो तेव्हा त्याला अनुकूलता आणि प्रतिकूलता बाधा आणीतच नाहीत. अनेक लोक ज्यांच्याकडून आम्ही शिकलो ती उदाहरणं आहेत, आम्ही बघितले तसे डोंगर, कोणतीच गोष्ट त्यांना बाधा वाटली नाही, प्रत्येक गोष्ट त्यांना संधीच वाटली आणि ती पुढे नेणारीच वाटली आणि तशा घडलेले तसंच गोष्टी झालेल्या आहेत. आणि अशा प्रकारे काहीही न करता त्याची बुद्धी सहजच सम होऊन जाते, ते समत्व त्याला प्राप्त होतं. जोपर्यंत बुद्धीच्या ठिकाणी संसाराचे महत्त्व, आकर्षण, ओढ असते तोपर्यंतच बुद्धीला सम करण्यासाठी सांगितले जाते. एक निश्चयात्मिका बुद्धी झाल्यास संसाराचे महत्त्व, आकर्षण, ओढ सहज समाप्त होऊ लागते. याचा अर्थ स्वधर्म पालनाकडे त्याचं आकर्षण वाढत जातं, लक्षात घ्या. अशी निश्चयात्मिका बुद्धी होण्यात भोग आणि संग्रहाच्या आसक्तीला महान बाधक म्हटले गेले आहे. तुम्ही पहा ना, स्वधर्म पालन करण्यामध्ये एखाद्या गोष्टीकडे तुमचं मन गेल्यानंतर तुम्ही कसं स्वधर्माचं पालन करणार? तुम्ही तुमच्या जागी दिसला पाहिजेत लोकांना काम करत असताना. मग काही यंत्र व्हायला पाहिजे का? <laughs> कोणी सांगितले? उलट पक्षी आपल्या इंद्रियांचा गुलाम होणं हे यांत्रिक आहे. बऱ्याच जणांना वाटतं मी मनासारखं वागतो, मनाला पटेल ते करतो.
मनाला वाटेल ते करता तुम्ही, मनाला पटेल ते करताय, हे चुकीचं आहे. मनाला वाटेल ते करणं सहज सोपं आहे, मनाला पटवणं सोपं नाही. करत असतानाच मन सांगत असतं, अरे एवढी दारू पिऊ नको, चांगलं नाही हे, काहीतरी होईल तुला. पण आपण ऐकत नाही, वाटेल ते करत असतो. त्या क्षणी मनाला जे वाटेल ते करत असतो. मनाला पटेल ते करायचं ठरवलं, तुमचे तुम्हीच देव होऊन झाला. फरक कळतोय ना? मनाला वाटेल ते करणं सहज सोपं आहे, मनाला पटेल ते करणं, मनाला पटवणं सोपं नाही, अजिबात नाही. याप्रमाणे कर्मयोगात निश्चयात्मिका बुद्धी अत्यंत आवश्यकता असल्याचे बुद्धीची सांगून भगवंत अर्जुनाला समभावपूर्वक कर्तव्य कर्म करण्याविषयी विशेषत्वाने सांगतात. काय सांगतात? समभावपूर्वक, समत्वपूर्वक, कुठल्याही जय पराजयाचा, अनुकूल प्रतिकूलचा विचार न करता स्वधर्माचं पालन कर म्हणून सांगतात. बऱ्याच जणांना वाटतं की भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं युद्ध कर, मारून टाक माणसं. नाही हो, त्या क्षणी त्याचं जे कर्तव्य होतं ते करायला सांगितलेलं आहे. आपल्यालाही तेच सांगितलं आहे. युद्धाच्या आधीचाच एक प्रसंग मी नेहमी सांगत असतो की अर्जुनाने विचारलं कृष्णाला की का रे सख्या मित्रा कृष्णा, हे युद्ध आपण जिंकू की हारू? तर ते सगळं जाणत असतात, त्रिकालदर्शी आहेत ते, पण ते सांगतात अर्जुनाला, <laughs> हसत उत्तर देतात, मला माहीत नाही ह्या युद्धाचा परिणाम काय होईल हे मला माहीत नाही, परंतु मी माझं काम करायला आलो आहे, तू तुझं काम कर, कर्तव्य कर तुझं, मी माझं कर्तव्य करायला आलो आहे. हे सहज दिलेलं उत्तर आहे आणि त्यांचं जगणंही तसंच आहे भगवान श्रीकृष्णाचं. त्यांनी त्या प्रेमाच्या ओलाव्याने आपला तो स्वधर्म आहे, तो जिथे तो आवश्यक असलेला सहज त्यांना साध्य झालेला स्वधर्म, त्याचं पालन केलेलं आहे पहा भगवंतानी. ते सांगतात जसे कर्मण्येव अधिकार असते, अध्याय 2 श्लोक 47वा, कर्मावर अधिकार आहे, नियंत्रण आहे कर्मावर. योगस्थः कुरु कर्माणि, अध्याय 2 श्लोक 48वा, तुझा कर्म करण्यातच अधिकार आहे, म्हणजे नियंत्रण आहे. समतेत स्थित होऊन कर्म कर. त्याचबरोबर हेही म्हणतात की दूरेन ह्यवरम कर्म बुद्धियोगात, अध्याय 2 श्लोक 39वा. बुद्धियोगात म्हणजे समता, त्याच्यापेक्षा सकाम कर्म अत्यंत तुच्छ आहे बुद्धियोगापेक्षा. तू एखादी गोष्ट स्वधर्मासाठी म्हणून करत आहेस, त्यासाठी ते करणं आणि एखादी गोष्ट तुझ्या एखाद्या इंद्रियाच्या एखाद्या तृप्तीसाठी तू करत आहेस, अर्थातच ती सकाम आहे. तुमची कामना तुमच्या इंद्रियाची पूर्ण करण्यासाठी तुम्ही ते करत आहात, ते तुच्छ आहे म्हणून सांगतात. बुद्धियोगात जे केलेलं आहेस या व्यवसायात्मिका बुद्धीमध्ये समत्वामध्ये स्थिर राहून स्वधर्माचं पालन करत असशील ते अत्यंत उच्च प्रतीचं आहे म्हणून सांगतात. आणि ते जे आहे सकाम इंद्रियांसाठी म्हणून केलेलं तुच्छ आहे म्हणून सांगतात भगवंत. पुढे म्हणतात की शरणम अन्विच्छ, अध्याय 2 श्लोक 39वाच, बुद्धियुक्तो जहातीह उभे सकृत दुष्कृते तस्मात् उद्योगाय युजस्व योग कर्मसु कौशलम. अध्याय 2 श्लोक 50वा की तू समबुद्धीचा आश्रय घे, समतापूर्वक कर्म करणारा पुरुष पाप आणि पुण्य दोन्हीचा या देहात जिवंत असतानाच त्याग करतो. म्हणजे तू जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त होतो. पुन्हा एकदा ऐका, प्रत्यक्षात खूप सोप्या गोष्टी आपण खूप अवघड करून ठेवलेल्या आहेत. अर्जुनाच्या मनात युद्ध न करण्याविषयीचा लक्षात घ्या जो आग्रह होता त्याच्या पूर्वीचा हा भाग आहे. समतापूर्वक कर्म करणारा मनुष्य पाप आणि पुण्य दोन्हीचा या देहातच जिवंत असतानाच त्याग करतो. म्हणजे तो यश आणि अपयशाची चिंता करत नाही, कर्तव्य आपलं सातत्याने करत राहतो, तर तो जन्म मृत्यूच्या या फेऱ्यातून सुटतो. पहा, म्हणून तू समतेच्या प्राप्तीविषयीच प्रयत्न कर, कारण समता हीच कर्मामध्ये चतुरता आहे. कर्म करण्यामध्ये कौशल्य काय असेल तर ते कौशल्य आहे समत्व. योग कर्मशु कौशलम. आणि योग म्हणजे काय? समत्वम योग उच्यते. समत्वालाच योग म्हणतात असं भगवंत म्हणतो. अर्जुनाच्या मनात युद्ध न करण्याविषयीचा आग्रह पूर्वीपासूनच होता. पहिल्या अध्यायाच्या 31व्या श्लोकात अर्जुन म्हणतात, युद्धात आपल्या कुलाचा नाश करून मला आपले हित दिसत नाही. नच श्रेयो अनुपश्यामी हत्वा स्वजनमाहवे. नंतर 45व्या श्लोकात म्हणतात, अहो दुःखाची गोष्ट अशी आहे की आम्ही बुद्धिमान असून सुद्धा भयंकर पाप करण्यास तयार झालो आहोत. अहो बत महत् पापम कर्तुम व्यवसिता वयम. आम्ही वयम म्हणजे आता ही गंमत आहे, एक विषयांतर म्हणून तुम्हाला सांगतो, कसा संस्कृत भाषेचा जगातल्या सगळ्या भाषांवरती म्हणजे प्रभाव झालेला आहे. पहा, संबोधनातच आहे विषय. आपण आयम म्हणतो, इंग्रजीत त्याला आय म्हणतात, अर्थ तोच.
वयम म्हणतो म्हणजे आपण, इंग्रजीमध्ये त्याला वी म्हणतात, अर्थ तोच, समजून घेतलं पाहिजे. अयम वयम यूयम, यूयम म्हणजे तू, इंग्रजीत त्याला यू म्हणतात, अर्थ तोच. ही तिन्ही संबोधनं इंग्रजीमध्ये संस्कृतमधून आलेली आहेत. अभिमान वाटतो ना, वाटलं पाहिजे. पुढे दुसऱ्या अध्यायाच्या 5व्या श्लोकात अर्जुन म्हणतात, मी भिक्षेचे अन्न खाणे श्रेष्ठ समजतो, परंतु युद्ध करणे नव्हे. श्रेयो भोक्तुम भिक्षाम मपीह लोके, ह्या लोकांमध्ये म्हणजे ह्या जनतेमध्ये. आता लोक हा शब्द आध्यात्मिक अर्थाने खूपच वेगळ्या संदर्भात वापरला गेलेला आहे. आपण लोकसंग्रह ज्यावेळेला शब्द शिकणार आहोत तेव्हा आपण ते पाहू, परंतु इथे लोके अर्जुन म्हणतो, ज्याला भगवंत म्हणतात त्यावेळी त्या लोकेचा अर्थ खूप विस्तृत होतो, विस्तारित होतो, लक्षात घ्या. आणि 9व्या श्लोकात तर भगवंताच्या आज्ञेमध्ये म्हणजे उत्तिष्ठ परंतप, स्वामी विवेकानंद पण सांगतात की उठून उभा राहा, प्राप्य वरान्य बोधित, जे तुझ्या मनामध्ये आहे, ज्याचा वर तुला बोध ज्याचा झालेला आहे ते प्राप्त कर म्हणून सांगतात. विरुद्ध आपला ह्याच्या विरुद्ध निर्णय सांगतात की मी युद्ध करणार नाही. कोण म्हणतं हे? अर्जुन. न योत्से असं म्हणून त्यांनी ते सगळं ठेवलं खाली आणि गप्प बसला हात जोडून. अध्याय दुसरा श्लोक 9वा. आपल्या आग्रहाला चिकटून असलेला श्रोता व वक्त्याचे म्हणणे नीट समजून घेऊ शकत नाही, हा नियम आहे. हेच कारण आहे की आपला युद्ध न करण्याचा आग्रह ठेवल्याने अर्जुन देखील उपरोक्त प्रकरणात भगवंताच्या वचनांचा आशय नीट समजून घेऊ शकले नाहीत. म्हणून अर्जुनाला भगवंताचे वचन द्वयर्थी वाटू लागले. या कारणाने भगवंताचा अभिप्राय काय आहे, ते माझ्या कल्याणाचे असे कोणते साधन श्रेष्ठ समजतात, याचा खुलासा करवण्यासाठी अर्जुन पुढील 2 श्लोकात भगवंतांना प्रश्न करतात. आता हे सुरू होत असताना तिसरा अध्याय जो आहे पहा, हा कर्मयोग आहे. या कर्मयोगाच्या या निरूपणाला पुढच्या भागापासून आपण सुरुवात करणार आहोत. जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.